हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आलोय बघा आता पेरूच्या बागात फार्म लावायला. हो बाई, रेडचा पेरू या मागं राहिलेलं कुठं कुठं लावायचं चालू या. माणसं अजून येते कोण कोण. हे का, हे असं फळ आहे बघा. माल झालाय मोठा, लावाय आलं नाही माणसं लवकर, त्यामुळं पिकायला लागलाय पेरू. तोडायला बी आलाय, फॉर्म लावायला बी चालू आहे. किती माल आहे बघा झाडावर.
एवढंच काय?
पिशव्या बी तेवढ्या जायते काही पुरती द्या नाही.
हा, तीन गाठ, तीनच गट्टी राहिले.
होय. घरात आहे त्या नाही काय माहिती, विचारले बी नाही. पुरते नाही.
एवढा दहा लावा तरी आमच्या मोर.
लवायला आपल्या संगच लावल्या, पड्याली वळ बंडगराने धरली. कशी पेरूची बाग बघा, किती माल आहे झाडावर. माणसं येते त्या नाही.
काय माहित आहे.
मागं पेरू ठेवू नका. तो त्या झाडाला राहिला एक, ते झाडच राहिले वाटतं पडेल नारत.
बुरका पाच पाच सहा शेतात म्हणल्यावर ना एवढं लांब जाय.
सहा सहाशे येते.
आता तर किती शिल्लक आहेत कोणास ठाऊक घरात.
घरात.
घरात एक हजार भर असतील ना, पाच सहाशेच येते तर.
राहिले तर लावावं लागणार आहे अजून ते. खाली तुकडं पूर्ण व्हायला पाहिजे.
काय त्यानं फार्म कवा आणायचा ते बघायचं पुन्हा उद्या परवा.
पण थोडंफार कमी पडले आणली.
परवा
हं?
बघायचं 2 दिवसांनी.
पुन्हा 2 दिवसांनी येते ती लावून काढायचं समजा. थोडं कमी पडले आणली कोणा नंतर.
आणते लाव.